भगवद्गीतेचे आकर्षण प्रत्येक माणसाला असते गीतेचा आशय आपल्याला कळावा आणि त्यासाठी आपण गीतेच्या अभ्यासाकडे वळावे अशी आपली उत्कट इच्छा असते भगवंत आणि अर्जुन यांच्यातील संवादाचे विषय आणि गीतेचे कथानक ढोबळमानाने आपल्याला ठाऊक देखील असते कर्मण्ये वाधिकार असते कदाचन असे गीतेतील काही श्लोक आपण वरचेवर ऐकतो आणि म्हणतो देखील गीता हा ग्रंथ काळावर मात करून चिरंजीव झाला आहे कारण तो केवळ धर्मग्रंथ नाही तो जीवनाचा ग्रंथ आहे श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादातून व्यासांनी गीता सादर केली आहे कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडव यांच्यातील युद्धाला आरंभ होण्यापूर्वी हा संवाद झालेला आहे आपल्या बांधवांशी आणि गुरुजनांशी कसे लढावे आणि त्यांचा वध करण्याचे पातक आपल्या शिरावर कशासाठी घ्यावे असा अर्जुनाला प्रश्न पडला त्यावेळी श्रीकृष्णांनी त्याला जो उपदेश केला तो गीतेचा मुख्य विषय आहे गाय वासरासाठी त्या त्यानिमित्ताने घरातल्या लेकरांनाही ले दूध मिळते इथेही तसेच काहीसे घडले आहे भगवान कृष्णांनी भ्रांतचित्त झालेल्या अर्जुनाला केलेले मार्गदर्शन तुमच्या आमच्याही उपयोगाचे आहे कारण आयुष्यात आपलाही अनेकदा अर्जुन होत असतो जीवनातल्या वळणावळणावर प्रश्न पडतात काय करावे आणि काय करू नये असा संभ्रम निर्माण होतो अशा वेळी ते प्रश्न सोडवायला गीतेची मदत होते गीता आपल्याला योग्य मार्ग दाखवते कुरुक्षेत्रावरील युद्धाचा प्रसंग हे एक निमित्त आहे पण त्या निमित्ताने जीवनातल्या काही मूलभूत गोष्टींचा विचार गीतेने मांडला आहे गीतेत अध्यात्मशास्त्र आहे हे शास्त्र मानवी जीवनातल्या अंतिम मूल्यांचा विचार मांडते बांधवांना मारावे की मारू नये हा अर्जुनाचा प्रश्न नैतिक स्वरूपाचा होता त्याचा खुलासा करताना श्रीकृष्णांनी जीवनाचे शास्त्रच सांगितले युद्धभूमीवर लढणे हा क्षत्रियाचा धर्म आहे आणि आपण शत्रूंना मारले तरच ते मरणार आहेत असे मानण्यात केवळ भ्रम आहे नष्ट होते ते शरीर आत्मा अमर आहे जुनी वस्त्रे टाकून देऊन नवी वस्त्रे परिधान करावीत असा हा प्रकार आहे आत्मा हा जीर्ण झालेले शरीर टाकतो व नव्या देहात प्रवेश करतो हे सारे विचार मांडता मांडता गीतेने अध्यात्मशास्त्रातून विविध विषय स्पष्ट केले आहेत त्यामुळे जीव शिव आत्मा परमात्मा माया ब्रह्म साक्षात्कार इत्यादी संकल्पनांची चर्चा येतेत आली आहे क्षत्रियाने लढले पाहिजे ते त्याचे कर्तव्यच आहे एवढे सांगून भगवंत थांबले असते तर त्यांचा तो सल्ला अर्जुन या क्षत्रियापुरता व तात्कालिक स्वरूपाचा ठरला असता भगवंतांनी अर्जुनाची अडचण तात्पुरती आहे असे सांगून ती दूर करण्याचा उपाय सुचवण्यात समाधान मानले नाही अर्जुनालाच काय पण तुम्हा आम्हाला आणि कोणाही मनुष्याला अशी अडचण कधीही पडू नये अशा व्यापक भूमिकेवरून त्यांनी या प्रश्नाकडे पाहिले माणसाच्या आयुष्यातील धर्म व अधर्म तसेच कर्तव्य व अकर्तव्य या प्रश्नांकडे भगवंत वळले अर्जुनाच्या प्रश्नाचे निमित्त करून भगवंतांनी एका भव्य भूमिकेवरून जीवनाकडे पाहण्याची दृष्टी इथे दिली आहे त्यामुळेच गीता हा ग्रंथ विशिष्ट समाजासाठी किंवा मर्यादित काळापुरता नसून तो सर्व जगासाठी आहे व त्याचे महत्त्व सर्व काळासाठी आहे ज्ञानेश्वरी हे गीतेवरील भाष्य आहे प्रस्थान उपनिषदे किंवा ब्रह्मसूत्रे या भाष्यासाठी न निवडता ज्ञानेश्वरांनी गीतेचीच निवड केली आहे गीतेच्या आशयात सामान्य माणसाच्या आयुष्याला स्पर्श करण्याची क्षमता आहे आपल्या गीता भाष्याच्या आधाराने प्रपंच आणि परमार्थ याविषयी एकत्र विचार मांडणे ज्ञानेश्वरांना इष्ट वाटले असावे तत्वज्ञानाचा रसिकत्वाचा अध्यात्माचा आणि कवित्वाचा समन्वय गीतेमुळे त्यांना साधता आला रणसंग्रामात सापडलेला मोहग्रस्त अर्जुन आणि जीवन संग्रमात सापडलेला मूढ माणूस यांचे समान शीलत्व ज्ञानेश्वरांना जाणवले असावे श्री ज्ञानदेव म्हणतात गीतेची शिकवण वेदांवर आधारलेली आहे वेदातील आचार विचार विषयक सिद्धांतच गीतेत सांगितलेले आहेत आणि सर्वसामान्य जनतेला या ज्ञानाचा लाभ व्हावा म्हणूनच माऊलींनी हे ज्ञान गीतेवरील भाषातून मराठीत आणले श्रद्धावान माणसाला ज्ञानाचा लाभ होतो असे प्रत्यक्ष गीता सांगते आत्मा विश्वास आणि आत्मविश्वास ही श्रद्धेचीच रूपे आहेत त्यांच्या योगाने अडचणींवर मात करता येते व इच्छित ध्येयाची प्राप्ती होते परमेश्वर भक्ताच्या अंतःकरणात सतत स्थिर रूपाने वास करतो व वा तो भक्ताचा योगक्षम चालवतो असे आश्वासन गीतेने दिले आहे महात्मा गांधी म्हणत असत मी गीताभ्यास करीत नाही तर मी गीता जगतो अर्जुन होऊन आपण ही गीता जगायला शिकले पाहिजे जीवनातल्या संग्रामाला सामोरे गेले पाहिजे आपत्तींना पराक्रमाने तोंड दिले पाहिजे मीच अर्जुन आहे आणि गीता सांगणारे भगवंत माझे सारथे आहेत असा भाव आपल्याला जाणवला म्हणजे संपूर्ण गीता आपल्यासाठी आहे याची खात्री पडते मग गीता आपल्याला जीवनाच्या साफल्याचा मार्ग दाखवते माणसाला कर्म करण्याचा अधिकार आहे पण फळाची अपेक्षा ठेवण्याचा अधिकार नाही हा गीता विचार फार महत्वाचा आहे आपले नेमलेले कर्तव्य कर्म निष्ठेने व सचोटीने करावे पण त्याचे फळ आपल्याला मिळेलच अशी इच्छा बाळगू नये आणि कर्मफळाचा लाभ झालाच तर ते ईश्वराला अर्पण करावे हा संदेश खरं तर कळायला सोपा आहे पण वळायला मात्र अवघड आहे मात्र याचे मर्म समजून घेऊन तसे आचरण करता आले तर आयुष्याची सारी वाटचाल सफळ संपूर्ण होऊन जाईल